मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. आज कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आपण आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा कार्याचा विषय हा बहुविधी ज्योतिषशास्त्रात जे वेगवेगळे योग असतात आणि योग्य वेगवेगळ्या घटना त्यानुसार घटना घडतात, त्या अनुभवसिद्ध घटना मी बघितलेल्या या आज आपण इथे पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्रात जे ग्रहयोगाचे मिलन असते, वक्री ग्रहयोग असतात, माक्री मार्गी ग्रहयोग असतात किंवा अस्तंगत असतात किंवा षडाष्टकात असतात. या योगाने काही ग्रहयोग होतात, त्यांची नावं वेगवेगळी असतात. हे बघण्याला जाणकार ज्योतिषी हवा असतो. खास करून विवाहाच्या वेळेला हे योग बघायला हवे, नाहीतर मग संसार उद्ध्वस्त होतो, संसार नीट होत नाही, वादातीत होतो, त्याच्यातून अघटित घटना घडतात असे बघायला मिळते. म्हणून हे योग बघत असताना आपल्याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. यासाठी हे जर आपल्याला बघायचं असले तर आपल्याला गुणमिलन न करता कुंडली मिलन करूनच विवाह करायला हवा. कुंडली मिलनामध्ये आपल्याला सर्व काही कळते, संसार कसा होईल, काय होईल, मुलं बाळं होतील की नाही, पत्नी कशी आहे, पती कसा आहे, स त्यांची घराणं कशी आहे, याच्याविषयी इत्थंभूत माहिती कुंडली मिलनातून मिळते. आज आपण बघणार आहोत संस्कृतीहीन योग. संस्कृतीहीन योग हा क्षणिक योग असतो. संस्कृती नसलेल्यांचा विवाह होणे किंवा करावा की नाही हा निर्णय आपल्याला घ्यायचा असतो. माझ्याकडे दोघंही मुलीकडचे लोक आले होते <clears throat> आणि मुलाकडचे लोक आले होते. त्यांना मी सांगितलं होतं की हा संस्कृतीहीन योग अचानक उद्भवणार आहे. हा मुलीकडनंही उद्भवला जाऊ शकतो किंवा मुली मुलाकडनंही उद्भवला जाऊ शकतो आणि आपला जो ठरलेला विवाह मोडू शकतो. परंतु दोघंही सुशिक्षित होते, त्यामुळे तसं काही घडणार नाही अशी त्यांची खात्री होती आणि मी त्या कार्या कार्यक्रमाला हजर होतो. आता <clears throat> मुलीवाले मुलाच्या घरी गेले, तिथे चहा पोहे वगैरे सगळं झालं आणि मुलीवाल्यांनी मुलांना घरी येण्याचं आमंत्रण दिलं. मुलगी पाहायला या, आमचं घरदार पाहायला या.
आणि ते जायला निघाले आणि जात असताना त्या मुलाने मुलीच्या आईवडिलांचे नमस्कार केले. नमस्कार केल्यावर थोडा वेळ ते मागे वळले आणि थोडासा क्षणभर वे मुला मुलगा हा घरात निघून गेला. त्या क्षणी मुलीच्या आईवडिलांनी निर्णय घेतला की आम्ही तुम्हाला जे आमंत्रण दिलेलं आहे ते आता रद्द करत आहोत आणि आम्ही आम्ही तुमच्या घरामध्ये मुलगी देणार नाही, ती मुलगी पाहायला येऊ नका. मग असं त्यावेळेला काय घडलं, क्षणिक मी जे सांगितलेलं होतं संस्कृतीहीन योग, तो संस्कृतीहीन योग असा घडला की त्या मुलाच्या कडच्याने मुलाने मुलीच्या आईवडिलांचे नमस्कार केला पण स्वतःच्या आईवडिलांचे नमस्कार केला नाही. हे त्यांना बरं वाटलं नाही मुलीकडच्या लोकांना आणि त्यांनी सांगितलं की हा स्वतःच्या आईवडिलांना नमस्कार करत नाही तर पुढे जाऊन हा ये हा संसार कसा करेल, आमच्या ना पण आम्हाला किती मान सन्मान देईल यावरून कळते, म्हणून आम्ही तुम्हाला आमची मुलगी देत नाही. त्यांनी नकार दिला. हा संस्कृतीहीन योग होता. घटस्फोट योग जर कुंडलीमध्ये असला, मुलाच्या कुंडलीमध्ये आणि मुलीच्या कुंडलीमध्ये, किंवा क्रास योग असला तर तर घटस्फोट होतो, असे विवाह करू नये. असाच एक विवाह सुशिक्षितांमध्ये झाला आणि एक वर्षामध्ये घटस्फोट झाला. त्याच्यानंतर मिलन अपघात योग असतो. मिलन अपघात योग हा मै अनेक आईवडिलांच्या ह्याच्यात किंवा दोन जणांच्या ह्याच्यात, तीन जणांच्या ह्याच्यात, चार जणांच्या ह्याच्यात होतात. पण हे मिलन योग अपघात घटना ही पती पत्नीच्या ह्याच्यात झालेली आहे. यांचा विवाह हा गुणमिलनानुसार केलेला होता आणि ते माझ्याकडे आले की बा आमचं पुन्हा बघा. तर मी म्हटलं तुम्ही विवाह करायला नको होता, हा मिलन अपघात योग आहे. आता तुम्ही टू व्हीलरवर दोघंजण आले आहे तर मुलीला तुम्ही एस टीने ब पाठवा आणि तुम्ही टू व्हीलरनं जाऊ शकता, कारण या पुढे जीवन आयुष्यात तुम्ही कधीही एकत्र प्रवास करू नका. करायचा असेल तर मोठ्या वाहनातून करा, लहान वाहनातून करू नका. परंतु त्यांनी ऐकलं नाही आणि दोन किल तीन किलोमीटर रावेरून गेले आणि त्यांच्या टू व्हीलरचा अपघात झाला आणि ते जायबंदी झाले. त्यानंतर <clears throat> अग्नियोगात विवाह. अग्नियोगाचा विवाह हा अत्यंत भयानक योग असतो. काही घटना जीवन आयुष्यामध्ये मुलीला जाळून मारणे, ज जाळणे किंवा त मारठोक करणे असा योग या कुंड याच्यामध्ये असतो. असे विवाह कधी करू नये असं आमचं नेहमी सांगणं असते. त्याच्यानंतर कारागृह योग. कारागृह योग जर विवाहस्थानी असला आणि विवाहस्थानात असून घटस्फोटाकडे जाणार असला, अष्टमस्थानाकडे जाणार असला किंवा वयभावस्थानाकडे जाणार असला तर अशी पत्नी चारशे अठ्ठ्याण्णवची केस मुलावर लावते आणि अशा घटना मी अनेक पाहिलेल्या आहे.
काही वेळा बुधात्य योग नाही म्हणून मुले नापास होतात, अनुत्तीर्ण होतात, परंतु हा योग क्षणिक असतो आहे का दीर्घकालीन आहे हे पण बघायला हवे. कारण इथे खेड्यावरचा भालोद क खेड्यावरचा एका एक मुलगा नापास झाला. तेथील पंडितांनी सांगितलं याला आता शाळेतून काढून टाका, हा पास होणार नाही. परंतु मी त्याच्या कुंडलीत पाहिलं की विद्यायोग अवतीर्ण झाला होता आणि तो ह्या वर्षी निश्चित पास होईल आणि तो पंच्याऐंशी मार्काने पास झाला. अनापत्य योग, अनापत्य योग म्हणजे संतती न होणे. विवाह हा एकमेव संतती होण्यासाठी, वंशवृद्धीसाठी आजही केला जातो आणि हा योग पाहणे अत्यंत गरजेचे आहे. गुणमिलनात यातून काही कळत नाही, कुंडली मिलनातूनच कळते आणि कुंडली मिलनामध्ये अनापत्य योग असला तर संतती होत नाही. अशी अनेक दाम्पत्य माझ्याकडे आहे की दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले त्यांना अजूनही संतती नाही. विषाक्त योग, हा विषाक्त योग फार अत्यंत कठीण आणि महाभयंकर असतो.